नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मुक्ताईनगर बोदवड तालुका व शहर काँग्रेस कमिटीची आढावा बैठक संपन्न.
मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीने प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मुक्ताईनगर मतदारसंघाच्या काँग्रेसची बैठक आज मुक्ताईनगर ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे.
महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या आदेशाने बैठक पार पडली. बघूया Lekhani Shashtra न्यूजसाठी खानदेश विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्टिंग.
मी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीप पवार आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जळगाव जिल्ह्यासाठी नियुक्त केलेले आदरणीय मान्य शांभव उमाळकर यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक आढावा घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी एक सर्वोदय चळवळीतला गांधीवादी नेता माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. ते यापूर्वी बुलढाणा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, 5 वर्ष आमदारही होते आणि आमचे नेते माननीय राहुलजी गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेबांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामधल्या सिनियर काही नेत्यांना बोलावून त्यांची प्रत्येक जिल्ह्यावर निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज शांभव उमाळकर जे आमचे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, आमचे वरिष्ठ नेते आहेत, ते रहिवासी आहेत आणि आपल्याला कल्पना असेल की 1-1.5 वर्षापूर्वी जो हात से हात जोडो अभियान आम्ही राबवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचे महाराष्ट्राचे समन्वयक देखील ते होते, तर ते आज या ठिकाणी आले. तरी मी आपल्या जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करतो आणि शांभूंना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला मार्गदर्शन करावं.
उपस्थित सन्माननीय प्रदीप पवार जिल्हाध्यक्ष, उदय पाटील माजी जिल्हाध्यक्ष, सलीम पटेल माजी शहर अध्यक्ष, पाटील साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधूंनो, आज मुक्ताईनगर या विधानसभेसाठी 2 तालुक्याची आणि बाकीच्या 45 गावाचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावले. महावीर जयंती, 2 दिवसात बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, लग्नाची तिथी, तरी पण आज पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या मौलिक सूचना दिल्या. माझं काम आहे की हर्षवर्धन सपकाळ यांनी मला माझे याच्यासाठी पाठवलं की आत्ताची संघटनात्मक परिस्थिती काय, 15 तालुके आहेत, 11 विधानसभा मतदारसंघ आहेत, आपले 3 जागा यावेळेला मिळाल्या होत्या, तर या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल काय आहे, त्यांना काय बदल पाहिजे, त्यांना कोणाला पदाधिकारी म्हणून काम करण्याची इच्छा आहे, काही जुने लोक गेलेत का, गेले असतील तर जागा रिकाम्या भरल्यात का, यूथ काँग्रेस, NSUI, Sevadal, महिला काँग्रेस आपल्या फ्रंटल ऑर्गनायझेशन काय करतात, जे जिल्हा परिषदचे मेंबर होते, जे नगर परिषदचे मेंबर होते किंवा जे विधानसभेचे उमेदवार होते, खासदारकीचे उमेदवार होते, मागच्या काळामध्ये त्यांनी पदं भूषवलेली आहे, या सर्वांना एकत्रित करून याचा एक आढावा प्रदेशला द्या, जेणेकरून नवीन कामकाज करत असताना कोणावर जबाबदारी टाकायची, कोणाचा बदल करायचा, कोणांना कायम ठेवायचे याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करण्यात आली. 7 तारखेला जिल्हा काँग्रेसमध्ये बैठक झाली, सकाळी 11 वाजता शहर काँग्रेसची, 2 वाजता बैठक झाली जिल्हा काँग्रेसची आणि आजपासून आम्ही या दौऱ्याला सुरुवात केली. एक 15 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही हा अहवाल पक्षश्रेष्ठींना देऊ आणि या माध्यमातून काँग्रेसचं सक्षमीकरण करून काँग्रेस मजबूत करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. या सगळ्यांचा सहभाग घेऊ आम्ही. गटातटाचं राजकारण कोणत्याही प्रकारे नसताना काँग्रेसमध्ये आता राहुल गांधींचा विचार घेऊन जे देश पातळीवर जिल्हाध्यक्षांना मजबूती करण्याचा जे नियम सांगितलेला आहे त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्षाच्या मार्फत या सगळ्या गोष्टी होतील आणि त्या माध्यमातूनच या पक्षाला बळकटी दिल्या जाईल, अशा प्रकारची आमची कल्पना आहे आणि त्या पद्धतीने राबवण्यास आम्ही सुरुवात केली.